काय? आता सोड. इतके दिवस दारू पियाल्यावर वेड्या, इतके दिवस कशाला? आणि काय एकदाच पियाल्यावर दारू सोड. वेड्या, दारू ही अशी तशी गोष्ट नाहीये जी ह्या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देता येईल. दारू ही चैनीची चीज नव्हे की शोका खातर तिची सवय आज जोडता येईल आणि उद्या सोडता येईल. वेड्या, दारू हे एखादं खेळणं नव्हे की खेळता खेळता कंटाळून ते उशा पायथ्याशी फेकून देऊन बिनधोक झोप घेता येईल. अरे आजार मुला, दारू ही शक्ती आहे. दारू हे काळाच्या भात्यातलं अस्त्र आहे. दारू ही जगाच्या चालत्या गाड्याला घातलेली की आहे. दारू ही पोरखे करता येण्यासारखी एखादी शूद्र वस्तू असती ना, तर तिच्याबद्दल एवढा गौगवा जगात केव्हाच झाला नसता. अरे हजारो पुरुषांनी आपल्या देहाची धरणं बांधली तरी सुद्धा तिचा अखंड ओघ या चार खंडात महापुरानं वाहत राहिला. वेद वेदांताची पानं तिच्या ओघावर तरंगत गेली. कठोर शक्तीचे मोठाले राजदंड तिच्या गाळात रुतून बसले ना, ती दारू म्हणजे काही सामान्य वस्तू नव्हे. अरे दारूची विनाशक शक्ती तुला माहिती नाही. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामध्ये टिकाव धरून राहणारी इमारत दारूच्या शिंतोड्यांनी मातीला मिळेल. दारुगोळ्याच्या तुफानी माऱ्यासमोर छाती धरणारे बुरुज दारूच्या स्पर्शाने गारद होऊन पडतील. अरे फार कशाला, पूर्वीचे जादूगार मंतरलेले पाणी शिंपडून माणसाला कुत्र्या मांजरीची रूप देत. आता ही गोष्ट तुझ्यासारख्या शिकल्या सवरल्या आजच्या पंडितांना केवळ थट्टेची वाटेल. पण रामलाल, दारूची जादू जर तुला पाहावायची असेल ना, तर वाटते तो बत्तीस लक्षणी आणि सर्व सद्गुणी पुरुष पुढे उभा कर आणि त्याच्यावर ये हे दारूचे चार थेंब टाक. अरे डोळ्याचं पात लवत ना लवत, तोच तुला त्या मनुष्याचा अगदी पशु झालेला दिसू लागेल. अशी दारू आहे, समजलास?